नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. जे.जे. मगदूम इंजीनियरिंगकडून आंतर महाविद्यालय कबड्डी स्पर्धेचे आयोजन. जयसिंगपूर येथील डॉ.जे.जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या विद्यमाने आंतरमहाविद्यालय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17 व 18 जानेवारी 2023 रोजी सायंकाळी 6 नंतर विद्युत प्रकाश झोतात ही कबड्डी स्पर्धा ठेवण्यात आली आहे. प्रथम क्रमांक विजेत्यास रोख रक्कम रुपये 15,000, उपविजेत्या संघास रुपये 10,000, तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या संघास 5,000 सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. सर्वच सहभागी संघांना उत्स्फूर्त सहभागाबद्दल सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात येईल. प्रवेश फी प्रत्येक संघास रुपये 1200 असून इच्छुक महाविद्यालयीन संघाने आपले नाव नोंदणी महाविद्यालयात येऊन अथवा खाली नमूद केलेल्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधून करावी, असे महाविद्यालयीन प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे. डॉ.जे.जे.मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांच्या प्रोत्साहनातून campus director doctor Sunil Admute, adviser doctor Umesh Deshnawar, प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक पी. पी. पाटील, अधिष्ठाता, विद्यार्थी कल्याण विभाग यांच्या सहकार्याने महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख प्राध्यापक एन. के. पुजारी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने कार्यक्रमाचे नियोजन करत आहेत. इच्छुक स्पर्धकांनी नावनोंदणीसाठी श्री सौरभ गुंडप व ओंकार माने या संयोजकांशी 9146489679, 8552851087 या नंबरवरती संपर्क साधावा.